नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या मालिकेतील आजचा आपला 11वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत उपाधी मराठी आडनावे. आता ही उपाधी मराठी आडनावे काय आहेत? प्राचीन काळामध्ये किंवा मध्ययुगीन कालखंडामध्ये एखाद्या व्यक्तीने काही असामान्य कार्य केलं, पराक्रम गाजवला, तर त्या व्यक्तीला बादशाकडून किंवा महाराजांकडून एखादी उपाधी दिली जात असे. ती उपाधीच पुढं त्या व्यक्तीचं आडनाव म्हणून प्रसिद्ध होत असे. उदाहरणादाखल आपण आत्ता काही उपाध्या बघणार आहोत किंवा काही पदव्या बघणार आहोत ज्या पूर्वीच्या काळी कोणत्या नाही कोणत्या राजाने किंवा मुघल बादशाने असामान्य कार्य किंवा शौर्य गाजवल्याबद्दल काही मराठी माणसांना दिल्या होत्या आणि या उपाध्याच पुढं जाऊन आडनावं म्हणून मराठी भाषेमध्ये रूढ झाल्या. तर ही अशी उपाधी आडनावं कुठली आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिली जी उपाधी आहे ती पहिली उपाधी म्हणजे सर्जेराव. सर्जेराव ही एक पदवी आहे जी दिली जात असे एखाद्या शूर सैनिकाला, की जो शूर सैनिक काहीतरी शौर्य गाजवत असे किंवा आपण म्हणू की त्याच्या अंगामध्ये शूरता आहे, वीरता आहे, त्याच्या असण्याने सैन्याला आधार मिळतो किंवा सैन्याचं मनोधैर्य वाढतं, असा जो सैनिक आहे त्याला सर्जेराव ही पदवी दिली जात असे. सर्जेराव हा मूळ शब्द फारसी शब्द सरताजपासून निर्माण झालेला आहे. सरताज या शब्दाची मराठीमध्ये अपभ्रंश होऊन सर्जेराव झालेला आहे आणि सर्जेराव हे मुघल बादशांनी किंवा इस्लामी बादशांनी आपण म्हणतो की मराठी सरदारांना दिलेली एक पदवी देखील आहे. असंच एक दुसरं आडनाव आहे जे मराठीमध्ये रुळलेलं आहे किंवा नाव पण आहे, ते म्हणजे हैबतराव. तर हैबतराव ही पण एक पदवी आहे. हैबत हा फारसी शब्द आहे आणि त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो शत्रूला दरारा किंवा धाक असलेला सैनिक. म्हणजे ज्या सैनिकाच्या शौर्याचा शत्रूला धाक असेल त्या सैनिकाला हैबत असं फारसीमध्ये म्हणत असत, त्याचंच मराठीमध्ये अपभ्रंश होऊन हैबतराव असं आडनाव तयार झालं. नाव पण आहे हैबतराव. त्यानंतर हैबत, हैबते अशी पण आपल्याला आडनावं या पदवीचं अपभ्रंश होऊन झालेली आपल्याला आढळतात. सर्जेरावची पदवी मगाशी सांगितली, तिचे पण सर्जेराव असं काही लोक आडनाव लावतात, काही लोक सरजे असं आडनाव लावतात. तर सर्जेराव, सर्जे ही जी आडनावं आहेत ही आडनावं फारसी उपाधीपासून निर्माण झालेली आहेत. पुढची जी उपाधी आहे ती म्हणजे हंबीरराव. आपल्याला वाटतं की हंबीरराव ही तरी मराठी पदवी असावी, हंबीर अस्सल मराठी शब्द असावा, पण हंबीर हा पण फारसी शब्द आहे मित्रांनो. हंबीर या शब्दाचा फारसीमध्ये अर्थ होतो प्रतिष्ठित व्यक्ती किंवा श्रीमंत माणूस ज्याला एखादी पदवी शौर्यासाठी किंवा चांगल्या कार्यासाठी दिली आहे त्याला हंबीरराव असं म्हणतात किंवा हंबीर असं म्हणत असतात फारसीमध्ये. त्याचा मराठीमध्ये हंबीरराव असा किताब झालेला आहे.
आपण जे याचे हंबीरराव मोहिते जे आपले सेनापती होते त्यांना शिवाजी महाराजांनी, हंसाजी मोहिते होते त्यांना शिवाजी महाराजांनी हंबीरराव ही पदवी दिली होती. तर हंबीरराव ही पदवी हंबीर या फारसी शब्दापासून झाली आहे. त्याचंच पुढे हंबीरराव असं आडनाव पण काही लोक लावतात, हंबीर हे पण आडनाव काही लोक लावतात, काही हंबीरे असं पण आडनाव काही ठिकाणी आपल्याला आढळून येतं. चौथी जी पदवी आहे ती म्हणजे दौलतराव. दौलत हा पण फारसी शब्द आहे मित्रांनो. दौलतचा अर्थ फारसीमध्ये होतो तोलदार किंवा लष्करी अधिकारी, की एक मोठा मानाचा लष्करी अधिकारी ज्याचा आपण म्हणतो की प्रतिष्ठा सरकारी दरबारामध्ये किंवा राजदरबारामध्ये जास्त आहे, रणांगणावर ज्याचा पगडा आहे की जो पैशाने पण श्रीमंत आहे आणि शक्तीने पण श्रीमंत आहे, फौजेने पण श्रीमंत आहे, अशा व्यक्तीला दौलतराव म्हणत असत. त्या व्यक्तीला दौलतराव ही पदवी दिली जात असे आणि या पदवीचे अपभ्रंश होऊन दौले, दौलते किंवा दौलतदार अशी काही आडनावं आपल्याला मराठीमध्ये प्रचलित झालेली दिसून येतात. पाचवी पदवी आहे झुंजारराव. आपल्याला वाटतं झुंजार हा तरी मराठी शब्द असेल, पण झुंजार हा पण फारसी शब्द आहे. त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो निडर किंवा झुंजारू स्वभावाची युद्धकुशल व्यक्ती, की जी रणांगणामध्ये सहजासहजी हार मानत नाही, झुंज घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. किंवा एखाद्या 1 to 1 आपण म्हणतो की दोन लोकांना कॉम्बॅट करायचं, त्याच्यामध्ये झुंजीसाठी उतरणारे जे सैनिक असत त्यांना झुंजारराव म्हणत असत. आणि ही मोठी मानाची पदवी होती, ही ठराविक लोकांनाच मिळत असे किंवा वरच्या पण आपण ज्या पदव्या सांगितल्या त्या सहजासहजी कोणाला मिळत नसत, काहीतरी असामान्य कृत्य किंवा शौर्य दाखवल्याखेरीज ही पदवी मिळत नसे. सहावी जी पदवी आहे ती म्हणजे प्रतापराव. ही प्रताप हा शब्द तरी मराठी आहे, संस्कृतशी संबंधित आहे. प्रतापराव म्हणजे महाप्रतापी योद्धा, की ज्याच्या शौर्याला सीमा नाही, जो निडर आहे, जो घाबरत नाही कोणाला आणि एखादी गोष्ट त्याने हातामध्ये घेतली की तो ती पूर्ण करणारच, अशा व्यक्तीला प्रतापराव ही पदवी दिली जात असे. शिवछत्रपतींनी त्यांचे Sarsenapati कुर्तोजी गुजर होते, त्यांची सेनापती पदावर नेमणूक केल्यावर त्यांना प्रतापराव ही पदवी दिली. त्याचं कारण हे सगळे गुण त्यांच्या अंगामध्ये होते. वरती आपण बघितलं की हंबीरराव मोहितेंना पण ती पदवी दिली होती, कारण ते प्रतिष्ठित मोहिते खानदानामधून येत असत आणि नुसती प्रतिष्ठित खानदानामधून येत नसत ते, तर त्या प्रतिष्ठित खानदानाच्या प्रतिष्ठेला साजेसे गुण पण त्यांच्या अंगामध्ये होते. म्हणजे आपण म्हणतो की राजकारणाचे गुण असतील, मान सन्मान असेल, आदर सत्कार असेल, दरबारी रीतिरिवाज असतील, रणांगणावर शौर्य गाजवायचं असेल, सैनिकांचं मन जिंकायचं असेल, एक गुण त्या व्यक्तीमध्ये होते म्हणून त्यांना हंबीरराव पदवी दिली होती. तर या सगळ्या ज्या पदव्या आहेत त्या पदव्या माणसाचे गुणधर्म लक्षात घेऊन दिले जात असत. असं पण मनाला आलं माझ्या म्हणून मी कोणाला हंबीरराव म्हणलं, मी कोणाला प्रतापराव म्हणलं असं होत नसे. या पदव्यांना पण अर्थ होते. तर प्रतापराव हे पण आडनाव काही लोक पदवी म्हणून लावतात, त्याचबरोबर प्रतापे हे पण आडनाव मराठीमध्ये आपल्याला या पदवीपासून निर्माण झालेलं दिसतं.
सातवी जी पदवी आहे ती सातवी पदवी म्हणजे रुस्तमराव. रुस्तमराव ही पदवी महान Sardar दमाजी थोरात यांना दिली होती. Sardar दमाजी थोरात यांना रुस्तमराव हा किताब होता, ही पदवी होती. तर रुस्तमरावचा अर्थ होतो महान योद्धा. हा रुस्तम हा पण फारसी शब्द आहे. आपल्याकडे एक रुस्तुमे हिंद नावाचा पैलवान होता, त्याने जगामध्ये भऱ्याभल्याना लोळावलं आणि भारताची मान उंचावली. तर ते रुस्तुम हे नाव त्या पैलवानाचं पण पडलं कशावरून, तर फारसी भाषेमध्ये लोककथांमध्ये आख्यायिकांमध्ये एक शूरवीराची कहाणी सांगितली जाते. जसं आपल्याकडे भीम आहे, रोमन का आपल्याकडे भीमाची कहाणी सांगितली जाते की शक्तिशाली, सर्व शक्तिशाली, त्याच्यासोबत कोणी टिकू शकत नाही. रोमन एम्पायरमध्ये आपण गेलो किंवा ग्रीक मिथॉलॉजीमध्ये आपण गेलो तर आपल्याला अकिलीस दिसतो किंवा आपल्याला हर्क्युलिस दिसतो. तर अशा प्रकारचा मनुष्य जो प्रचंड ताकदवान आहे त्याला रुस्तमराव ही पदवी दिली जात असे. त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो, रुस्तम या शब्दाचा फारसीमध्ये अर्थ होतो महान योद्धा, की ज्याच्या महानतेला सीमा नाही आहे. आठवी जी पदवी आहे ती म्हणजे विश्वासराव. विश्वासराव हे धारच्या घराण्यातील दोन पराक्रमी पुरुषांना मिळालेला किताब होता. विश्वासराव हा मराठी शब्द आहे आणि त्याची विश्वासराव आणि विश्वासे अशी दोन आडनावं झालेली आपल्याला मराठीमध्ये दिसून येतात. नववी जी उपाधी आहे ती म्हणजे हिंदूराव. संताजी घोरपडेंचे जे धाकटे भाऊ बंधू होते बहिर्जी घोरपडे, त्यांना हिंदूराव हा किताब होता. आणि घोरपडे घराण्याच्या एका शाखेला पूर्वीच्या काळी सुलतानांनी दिलेला हिंदूराव हा किताब त्यांच्याकडे वंशपरंपरागत चालत आलेला आहे. तर हिंदूराव ही पण एक मानाची पदवी आहे. हिंदूराव याचा अर्थ होतो की हिंदू धर्मामध्ये जो सर्वश्रेष्ठ वीर आहे की ज्याने पराक्रम गाजवलेला आहे, जे कुटुंब आहे जे पिढ्यानुपिढ्या चाकरी करत आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो, असा हिंदू धर्मातील पराक्रमी वीर म्हणून हिंदूराव ही पदवी दिली जात असे. दहावी जी पदवी आहे ती म्हणजे बाजीराव. आपल्याला वाटतं की बाजी हे नाव आहे, पण बाजी हे पण काय आहे की फारसी शब्द आहे. बाजी हा शब्द पण मराठीमधला नाही आहे. त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो की युद्धात जीवाची बाजी लावून लढणारा योद्धा, जो स्वतःच्या जीवाची बाजी लावतो, जो त्याच्याकडे असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला पणाला लावतो पण मागे हटत नाही, त्याच्यावरून बाजीराव ही पदवी तयार झालेली आहे फारसी शब्दावरून. आणि त्याची मराठीमध्ये आपल्याला बाजी, बाजे, बाजिरे, बाजरे असे वेगळे वेगळे अपभ्रंश झालेली काही आडनावं या पदवीवरून आपल्याला आढळून येतात. 11वा जो किताब आहे तो म्हणजे चंद्रराव. चंद्रराव हा आपल्याला माहिती आहे जावळीच्या मोरे घराण्याला किताब होता आदिलशहाने दिलेला. त्याचा अर्थ होतो की चंद्राच्या कलेप्रमाणे ज्याचा पराक्रम वाढतो असा योद्धा, ज्याचा पराक्रम चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जातो, पिढ्यानुपिढ्या तो पराक्रम ते घराणं पराक्रम ते दाखवतं, त्याला चंद्रराव ही पदवी मिळते. तर हे जावळीच्या मोऱ्यांच्या बाबतीत पण खरं होतं की 8 पिढ्या जावळीच्या मोऱ्यांच्या पराक्रमीच निपजल्या. एक त्यांनी शेवटचा जो दौलतराव त्यांच्या घराण्यातला माणूस होता जो दत्तक घेतला, तो फक्त अकर्तबगार निपजल्यामुळे घराण्याचा ऱ्हास झाला. पण जसं 8 पिढ्या होत्या त्या कलाकलाने पराक्रम वाढवत गेल्या. कलाकलाने त्यांनी जावलीचा अख्खा मुलूक जो कर्जतपासून ते जवळजवळ रत्नागिरीपर्यंत पसरलेला होता तो त्यांनी स्वतःच्या ताब्यात ठेवला होता. 8 पिढ्या पराक्रम वाढता ठेवून स्वतःचा. त्यामुळे चंद्रराव ही पदवी पण त्यांना शोभणारी आहे. या पदवीवरून मराठीमध्ये चंद्रे, चंदात्रे, चंदोल, चंदारे अशी काही आडनावं आपल्याला निर्माण झालेली दिसून येतात. चंडोल हे पण आडनाव आहे चंद्रराव या पदवीपासूनच निर्माण झालेले पक्षाच्या नावावरून आहे ते. 12वं जे आडनाव आहे ते म्हणजे बहाद्दर. एखादा जर शूर योद्धा असेल, तो रणांगणामध्ये काही बहादुरी दाखवत असेल, पराक्रम दाखवत असेल, इतरांपेक्षा जास्त काही करून दाखवत असेल, त्याला बहादर ही पदवी मिळत असेल. मुधोळचे जे घोरपडे घराणं होतं त्या घोरपडे घराण्याला बहादर हा किताब होता आदिलशाहकडून दिला गेलेला. त्याच्यानंतर 13वा जो किताब आहे किंवा पदवी आहे ती म्हणजे राजे बहादर. राजे बहादर या किताबाला दिल्लीच्या बादशाकडून हा किताब आपल्याला दिलेला आढळतो नारो शंकर यांना. तर नारो शंकर हे जे पराक्रमी सैनिक होते ज्यांच्याबद्दल फार कमी बोललं जातं किंवा आपल्याकडे काय आहे की आपण महाराष्ट्रातल्या पराक्रमाबद्दलच बोलतो. शिवछत्रपतींच्या काळामध्ये ज्या सैनिकांनी वीरांनी पराक्रम गाजवला त्यांच्याबद्दलच आपण बोलतो. नंतरच्या काळामध्ये ज्या वीरांनी पराक्रम गाजवला त्यांच्याबद्दल आपल्याला फारसी माहिती नसते. हे नारोशंकर नावाचे जे गृहस्थ होते त्यांचं बादशाच्या दरबारामध्ये दिल्लीमध्ये एवढं प्रस्थ होतं की असं म्हणायला काही हरकत नाही की 4 ते 5 वर्ष या गृहस्थाने दिल्लीचा कारभार चालवला होता. त्याच्याबद्दल मुघल बादशाने त्यांना राजे बहादर ही पदवी दिली होती. तर हे बहादर ही जी पदवी आहे ती नंतर जाऊन आडनाव झाली. राजे किंवा बहादरे अशी दोन आडनावं त्याच्यापासून झालेली आपल्याला दिसतात. किंवा मुधोळच्या घोरपड्यांना पण जी बहादर पदवी होती ती पदवीचं पण बहादरे, बहादुरे अशी दोन आडनावं झालेली आपल्याला मराठीमध्ये दिसून येतात. 14वी जी उपाधी आहे ती म्हणजे हिम्मत बहादर. हिम्मत बहादर हा काय आहे की एक मूळचा अरबी शब्द आहे. म्हणजे हिम्मत हा शब्द फारसीमधून मराठीमध्ये आला पण तो मूळचा अरबी आहे. या हिम्मत शब्दाचा अर्थ होतो निश्चयी, धैर्यवान किंवा शूरवीर सैनिक जो रणांगणामध्ये शूरवीरता दाखवतो, हिम्मत दाखवतो, जिथे लोक कच खातात तिथे हा माणूस धीराने उभा राहतो, लढतो, त्याला हिम्मत बहादर ही पदवी आहे. त्याच्यावरून हिमते, हिमत, हिम्मते अशी काही आडनावं आपल्याला मराठीमध्ये आलेली दिसून येतात. बहादुरे हे पण आडनाव त्याला आपण जोडू शकतो कारण हिम्मत बहादर असा किताब आहे. 15वी जी उपाधी आहे ती 15वी उपाधी म्हणजे Naik. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फलटणच्या निंबाळकर घराण्याला Naik ही पदवी आहे. तर Naik ही पदवी आली कुठून? आपण मागच्या भागामध्ये पण चर्चा केली की नायकवाडा नावाचा जो एक फारसी शब्द आहे त्याचा अर्थ होत असे की पायदळाचा सेनापती किंवा पायदळाचा सैनिकांचा प्रमुख, जे काही सैनिकांचा एखादा 11 सैनिकांचा दस्ता असेल तर 11 पाईक त्याच्यावर एक 12वा Naik, किंवा जो पायदळाचं चांगल्या प्रकारे संचालन करतो किंवा ज्याच्याकडे मोठी फौज आहे, तो मराठा असेल किंवा बेरड असतील, बेडर असतील, रामोशी लोक असतील, हे लोक गटागटाने जायचे, त्यांच्याकडे वेगवेगळ्या संख्येने त्यांची पथकं जायची. तर त्या पथकाचा जो प्रमुख असेल लढणारा त्याला Naik म्हणलं जायचं. पायदळाच्या सैनिकाला Naik ही पदवी होती, बहुमान होता. घोडदळाचा जो सैनिक असेल तो घोडदळाच्या सैनिकाला Naik म्हणलं जायचं, ती पदवी नव्हती. घोडदळामध्ये 11 सैनिक, 11 Bargir त्यांच्या मिळूनवर जो असेल तो Naik झाला तिथे, म्हणजे 11 पाईक आहेत त्याच्यावर एक Naik झाला. अशी नाईकाची आपल्याला तिथे एक पद सापडतं, पण ती पदवी नाही आहे घोडदळामध्ये. पायदळाशी संबंधित ही पदवी आहे की पायदळामध्ये लढणारा शूरवीर सैनिक, सैनिकांचं 10 सैनिकांच्या पथकाचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त 1000 सैनिकांच्या पथकाचं नेतृत्व करणारा सैनिक, त्याला Naik ही पदवी दिलेली आहे. 16वी जी पदवी आहे ती म्हणजे सेना धुरंधर. तर आता सेना धुरंधर हा जो किताब आहे तो पण फारसी शब्द सेना आणि धुरंधर याच्यापासून निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये Sarsenapati खंडेराव दाभाडे आपण म्हणतो की त्यांना सेना धुरंधर हा किताब होता. या सेना धुरंधर या किताबावरून धुरंधर हे आडनाव आपल्याला पडलेलं दिसून येतं. किंवा धुरंधर म्हणजे अशी व्यक्ती की जी वेगवेगळ्या प्रकारची राजकारण हाताळू शकते, किचकट परिस्थिती हाताळू शकते, राज्य करू शकते, सैन्याच्या हालचाली आपण म्हणतो की समोरच्याला चकित करणाऱ्या किंवा धाक बसवणाऱ्या करू शकते, जी रणांगणामध्ये जिच्या बुद्धीला तोड नाही अशा व्यक्तीला धुरंधर म्हणलं जातं. हा सेना धुरंधर हा किताब खंडेराव दाभाडेंना होता. 17वा जो उपाधी आहे ती 17वी उपाधी म्हणजे अमात्य. आपल्याला माहिती आहे की चंद्रगुप्त मौर्याचे जे मुख्यमंत्री होते त्यांना आपण म्हणतो अमात्य, राक्षस अमात्य म्हणलं जात असेल. तेव्हापासून अमात्य ही पदवी आहे. मराठा कालखंडामध्ये आपले जे आपण म्हणतो रामचंद्र पंत होते ज्यांनी स्वराज्याचा कारभार चालवला, त्यांना अमात्य ही पदवी दिली होती मानाची. अमात्य म्हणजे राजाच्या दर्जाचा सार्वभौम अधिकारी. त्या राजाच्या दर्जा इतकंच या व्यक्तीचं पद असायचं, राजा इतकाच हा माणूस महत्त्वाचा असायचा, निर्णय घेऊ शकायचा, राजाच्या दर्जाचाच निर्णय घ्यायचा. त्यामुळे अमात्य शब्दाला मोठी प्रतिष्ठा होती. हे अमात्य पण पुढे जाऊन आडनाव झालेलं आहे. अमात्य असं पण आडनाव आहे आणि अमात्य असं पण त्याचं आडनाव सांगितलं जातं. 18वी जी पदवी आहे ती म्हणजे हुकुमतपणा. आपल्याला माहिती आहे की हुकुमतपणा ही पदवी पण रामचंद्र अमात्यांना दिली होती राजाराम महाराजांनी. हुकुमतपणाचा अर्थ होतो सर्व सत्ताधीश, ज्याला राजाच्या गैरहजेरीमध्ये ज्याचे हुकूम चालतात तो हुकुमतपणा आहे. त्याच्यावरून हुकुमते, हुकमे किंवा पणे अशी काही आडनावं आपल्याला झालेली दिसून येतात. 19वी जी पदवी आहे ती म्हणजे पंतप्रतिनिधी.
पंतप्रतिनिधीचा अर्थ असा होतो की छत्रपती अथवा राजाच्या वतीने कार्य पाहणारी व्यक्ती. म्हणजे राजा दररोज दररोज दरबारामध्ये येऊन बसत नसेल किंवा दरबारामध्ये येऊन नेहमीचे छोटे मोठे मसले राजा बघत नसेल. जेव्हा राजा दरबारामध्ये नसेल तेव्हा राजाच्या वतीने काम करणारा प्रतिनिधी तो पंतप्रतिनिधी. याच्यावरून पंत आणि प्रतिनिधी अशी दोन आडनावं आपल्याला मराठी भाषेमध्ये निर्माण झालेली दिसतात. 20वी जी उपाधी आहे ती म्हणजे पेशवे. पेशव्यांचा अर्थ आपण घेतो छत्रपतींचे मुख्य प्रधान, परंतु पेशवा हा पण फारसी शब्द आहे आपण पाहिलं. पेशवा या शब्द फारसी शब्दावरून पुढे जाऊन आपल्याला काही आडनावं लोक लावताना दिसतात. म्हणजे जे पेशव्यांचे वंशज आहेत ते आजही त्यांचं आडनाव पेशवा किंवा पेशवे लावताना आपल्याला दिसतात. अजूनही काही लोक पेशवे ही पदवी जरी त्यांचे पेशव्यांच्या कुटुंबाशी काही संबंध नसेल तरी पेशवे हे आडनाव लावताना आपल्याला दिसून येतात. 21वी जी पदवी आहे ती म्हणजे दर्या सारंग. मराठी आरमारामध्ये शौर्य गाजवणाऱ्या अधिकाऱ्यांना देण्यात येणारी ही पदवी होती, पण हा पण मूळचा फारसी शब्द आहे दर्या सारंग आहे. तो दर्या हा फारसी शब्द आहे, त्याला मराठी हा सारंग शब्द जोडलेला, म्हणजे फारसी आणि मराठी असे दोन शब्दांचे मिश्रित होऊन ही पदवी तयार झालेली आहे. याच्यावरून दर्या सारंग हे तर आडनाव आहेच, त्यानंतर दर्यावरती हे आडनाव आहे, सारंगे हे पण आडनाव आहे आणि ही सगळी समुद्राशी संबंधित आडनाव आहेत. 22वी जी पदवी आहे ती म्हणजे रणदिवे किंवा रणदीप. रणदिवे ही पदवी रणामध्ये युद्ध, साहस किंवा चातुर्य दाखवणाऱ्या व्यक्तीला दिली जायची. त्याच्यावरून रणदिवे आणि रणदीप हे आडनाव आपल्याला पडलेले दिसून येतं. आपल्याकडे असा एक समज आहे की रणदिवे आडनाव आहे म्हणजे रणामध्ये ज्यांनी काही दिवे लावले, मशाली पेटवल्या, पलिते लावले त्या लोकांना रणदिवे असा काही लोक अर्थ काढतात, त्याच्यामुळे ते रणदिवे आडनाव आहे. कदाचित तसं पण असू शकेल, पण रणदिवे ही दिली जाणारी पदवी पण होती, ती काही लोकांनी नंतर आडनाव लावायला सुरुवात केली. 23वी जी पदवी होती ती म्हणजे रणबाकुरा. रणबाकुरा म्हणजे युद्धाची ज्याला सवय आहे असा माणूस, की ज्याचं आयुष्य युद्धामध्ये गेले, रणांगणावर गेले, युद्ध हेच त्याचं जीवन आहे, तो लढाईला घाबरणारा माणूस नाही, त्याला रणबाकुरा असं म्हणत असत. याच्यावरून मराठीमध्ये Rane आणि बाकुरे अशी दोन वेगळी वेगळी आडनावं आपल्याला पडलेली दिसून येतात. 24वी पदवी आहे ती म्हणजे वाघूळ. वाघूळ ही पण पदवी काही आपल्याला मराठा सरदारांना दिलेली आढळून येते. आता मला नाव पटकन आठवत नाही ते, पण वाघूळ ही पदवी आहे आणि ती दिली जात असे काही लोकांना. त्याचा अर्थ असा सांगितला जातो की वटवाघळाप्रमाणे रात्रीच्या युद्धात दिशा आणि दल बदलणारी व्यक्ती म्हणजे वाघूळ. तर ही उत्पत्ती सांगताना लोक सांगतात वाघूळ शब्द वटवाघळाशी जुळताव म्हणून, परंतु वाघूळ ही जी व्यक्ती आहे ती पराक्रमी व्यक्ती आहे किंवा शौर्य गाजवणारी व्यक्ती आहे रणांगणामध्ये, आणि ज्याला आपण छुपा हल्ला करणारी व्यक्ती म्हणतो, जापनीज निंजा ज्या पद्धतीचे असतात त्या पद्धतीने छुपा हल्ला करणाऱ्या व्यक्तीला वाघूळ म्हणलं जातं. वटवाघळाशी संबंध जोडतात लोक तिचे, आता मी सांगितलं तसं, पण त्याला काही फारसा अर्थ नाही आहे.
एखाद्या व्यक्तीला आपण ज्याला छापामार युद्ध म्हणतो किंवा अंधाराचा फायदा घेऊन हल्ला करून पळून जाणे आणि हेतू साध्य करणे, त्याला वाघूळ अशी पदवी दिली जाते. 25वी जी पदवी आहे ती म्हणजे वारघने. वारघने म्हणजे घनासारखा शक्तिशाली प्रहार किंवा वार करणारा सैनिक, ज्याचा हात आपण म्हणतो की हातच हातोडा आहे, एखाद्याच्या डोक्यावर हात मारला तर त्याचा मेंदू गलबलून जाईल, इतकी ताकद ज्याच्या हातामध्ये आहे त्याला वारघने असं म्हणत असत. असे लोक शक्यतो शक्तिशाली असत. आणि पाश्चात्य आपण देशांमध्ये पाहिलं किंवा त्यांचा इतिहास पाहिला तर हातामध्ये हातोडा घेऊन लढणारे मोठे सैनिक असतात किंवा मोठा हातोडा असेल त्यांच्याकडे, तर त्यांना आपण वारगणे म्हणू शकतो. 26वी जी पदवी आहे ती म्हणजे भालेराव. भालेराव म्हणजे भाला फेकण्यामध्ये निपुण असलेली व्यक्ती, तिला भालेराव असं म्हटलं जातं. तीच पुढं जाऊन आडनाव झालेलं आपल्याला दिसून येतं. वारगणे हे पण आडनाव झालेलं दिसून येतं. 27वी उपाधी आहे ती म्हणजे वारतुरे. वारतुरे म्हणजे अंगावरचे वार जे आहेत ते अंगावरचे वार तुऱ्याप्रमाणे मिरवणारी व्यक्ती. म्हणजे एखादा मनुष्य आहे, त्याने प्रचंड लढाई केलेली आहे, लढायांमध्ये जखमी झालेला आहे, त्याचं संपूर्ण अंग त्या जखमांनी भरून गेले आहे, वन त्याच्या अंगावर बसलेले आहे आणि ते लढाईचे जे वन आहेत, जखमांचे जे वन आहेत तेच त्याचं भूषण आहे. याच्या बाबतीमध्ये आपण राणा संघाच्या बाबतीमध्ये बोलू शकतो की राणा संघ राजस्थानचे महाराजा होते, त्यांच्या अंगावर एवढ्या जखमा होत्या लढाई केल्या त्याच्या की त्या राणा संघाच्या अंगावरच्या जखमा मोजावी की त्याने केलेली युद्ध मोजावी इथपर्यंत परिस्थिती होती. तसंच त्याचंच आपण म्हणतो की समानार्थ वारतुरे हे मराठी भाषेमध्ये पडलेली एक पदवी आहे, अंगावरचे वार अभिमानाने मिरवणारी व्यक्ती. 28वी जी पदवी आहे ती म्हणजे घोरपडे. घोरपडे म्हणजे लढाईमध्ये घोरपडीचा वापर करणारा योद्धा असं सांगितलं जातं की जो लढाईमध्ये घोरपडीचा वापर करतो. पण मला शक्यतो असं वाटत नाही की आज तागायत आपण म्हणतो की घोरपडीचा वापर युद्धामध्ये केला, तो घोरपड लावून चढला वगैरे कहाणी सांगतात लोक, ते काही शक्य नाही आहे. परंतु हे जे आडनाव आहे हे आडनाव सिसोदिया वंशाच्या एका शाखेला नंतर चिकटलं. आपण मुधोळचं घराणं म्हणतो, जे मूळचे भोसले होते किंवा भोसले वंशामधून आले होते, त्यांना नंतर घोरपडे ही उपाधी मिळाली. माझा जेवढा घोरपडे घराण्याचा अभ्यास आहे तर मला त्याचं कारण समजलं नाही की घोरपडे आडनाव अजून का पडलं त्यांना. हे लढाईमध्ये घोरपडीचा वापर करणारा योद्धा म्हणून आपण म्हणतो की एक सांगायची गोष्ट झाली, सगळ्यात सोपं विश्लेषण झालं की घोरपडे आडनाव आहे तर लढाईमध्ये घोरपडीचा वापर केला असेल, पण काहीतरी तरी कारण झालं असणार आहे ज्याच्यामुळे घोरपडे आडनाव पडलेलं आहे. घोरपडे घराण्याला शोध घेणं गरजेचं आहे. पण हे घोरपडे आडनाव पण एक उपाधी आहे, पदवी आहे दिलेली आदिलशहाकडून किंवा इस्लामी शासकांकडून मुधोळच्या घराण्याला, जे मूळचं भोसले वंशातलं घराणं आहे. 29वी जी पदवी आहे ती म्हणजे झुंजे. झुंजे ही जी शब्द आहे, तर आता हा झुंजे हा जो शब्द आहे तो मूळचा फारसी शब्द झुंज याच्यापासून आलेला आहे. तो झुंजे शब्दाचा अर्थ असा होतो की लढाईमध्ये झुंजण्यासाठी नेहमी तयार असणारा योद्धा किंवा सहजासहजी हार न मानणारा योद्धा किंवा एकास एक जेव्हा एका दोन सैनिकांची भिडंत होत असे, लढाई होत असे, त्यावेळेला त्या झुंजीमध्ये उतरणारा योद्धा त्याला झुंजे असं म्हणत असत.
तिसावा जो शब्द आहे तो तिसावी पदवी म्हणजे फाकडा. आपल्याला ही अस्सल मराठी शब्द आहे फाकडा. फाकडा बाकी सगळे शब्द आपण बघितले फारसीत शब्द भरपूर आहेत पदव्यांचे, काहीच थोडेफार शब्द आहेत, त्यातला अस्सल मराठी एक शब्द आहे तो म्हणजे फाकडा. फाकड्याचा अर्थ होतो देखणा, हुशार किंवा शूर माणूस. फाकडा हा मराठी भाषेतील वापरात असणारा एक शब्द होता की जो प्राचीन काळामध्ये किंवा मध्ययुगीन कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जात होता, जो काळाच्या ओघामध्ये आज आपण वापरणं कमी झालं. आता आपल्याला फाकडे हे आडनाव आढळून येतं फाकडा या शब्दावरून, किंवा फाके हे पण आडनाव फाकडा या शब्दावरून निर्माण झालेलं आहे. आज फक्त ते आडनावच शिल्लक राहिलेलं आहे फाकडे. लोक फाकडा हा शब्द विसरून गेलेले आहेत. फाकडा याचा अर्थ होतो मगाशी मी सांगितलं जसं देखणा, हुशार आणि शूर माणूस, हे तिन्ही गुण त्याच्यामध्ये असले पाहिजेत. हे तिन्ही गुण ज्याच्यामध्ये नसतील त्याला फाकडा ही पदवी मिळत नाही. सहजासहजी बाकीच्या पदव्या कोणालाही मिळून जातात एखादा त्या पदवीशी साजेसा गुण असेल तर, पण फाकडा पदवी मिळवण्यासाठी हे तीन गुण असणे माणसामध्ये आवश्यक आहे. ते तीन गुण कुणामध्ये होते ज्यांना फाकडा पदवी मिळाली होती ते आपण थोडक्यात नावं बघूयात. पहिली व्यक्ती म्हणजे कन्हेराव त्रिंबक एकबोटे, त्यांना फाकडा म्हणत असत, फाकडा पदवी मिळाली होती. त्यानंतर शिंदे घराण्यातील मानाजी शिंदे ही व्यक्ती फाकडा म्हणून प्रसिद्ध होती. सुंदर पण होती, देखणी पण होती, हुशार पण होती, त्यामुळे त्यांना फाकडा म्हणत असत. हा व्यक्ती होता मानाजी शिंदे जी व्यक्ती होती ती तिच्या सौंदर्यासाठी, रूपासाठी पण प्रसिद्ध होती आणि हुशारीसाठी पण प्रसिद्ध होती. त्यानंतर कोनेरराव पटवर्धन यांना पण फाकडा पदवी होती. कॅप्टन जेम्स स्टुअर्ट हा आहे, त्याला पण फाकडा म्हणलं जात असतं, त्याला पण फाकडा उपाधी दिली होती. हा ब्रिटिश अधिकारी आहे, त्याला फाकडा ही पदवी का दिली कोणी, हा एक मोठा विषय आहे चर्चेचा किंवा संशोधनाचा विषय. दिली ती कशासाठी दिली, का दिली, कोणी दिली. आणि याच्यामधून ही चार व्यक्ती आहेत यांनाही फाकडा उपाधी होती. आडनावं मगाशी मी सांगितली तशी फाकडा आणि फाकडे ही दोन आडनावं आजही मराठी भाषेमध्ये या पदवीपासून किंवा उपाधीपासून लागू होतात. तर आता आपण जवळपास या 30 पदव्या बघितल्या, ते 30 पदव्यांमधून निर्माण झालेली आडनावं बघितली. अशा अजूनही काही उपाधी असू शकतील, जर तुम्हाला माहिती असतील तर त्या तुम्ही खाली प्रतिक्रियेमध्ये अवश्य लिहा, जर माझ्याकडून एखादी गोष्ट राहिली असेल तर, जेणेकरून आपले मित्र जे त्या प्रतिक्रिया वाचतात त्यांना त्याच्यामध्ये ज्ञानात भर पडेल. या ज्या मी उपाधी सांगितल्या या मला माहीत पडल्या तेवढ्या मी सांगितल्या, याच्यापेक्षा पण जास्त असू शकतात, कारण इतिहासामध्ये आपण संशोधन करू तेवढं कमीच आहे. तर हे उदाहरणादाखल सांगितलेल्या 30 उपाधी आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते अवश्य कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. या अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काही मदत करू शकत असाल तर स्वागतच आहे. अशा प्रकारचं इतिहासाचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu live YouTube channel. जय महाराष्ट्र, जगदंब.